16 सोमवारची व्रत कथा. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी काय झालं? शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आली आणि सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीनं गुरवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. तिने गुरवाला तू कोढी होशील म्हणून शाप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं? त्या देवळात शिव पार्वती सारीपाट खेळले होते. त्याच देवळात स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरवाच्या सर्वांगाला कोड फुटलेलं
तू शी करायला चाललो ना.
पाहिलं. त्यांनी त्याला कारण विचारलं. तेव्हा गुरवानं घडलेला सर्व प्रकार कथन केला. त्या म्हणाल्या, भिऊ नको, घाबरू नको. तू 16 सोमवारचं व्रत कर, म्हणजे तुझं कोड जाईल. तेव्हा गुरव म्हणाला, हे व्रत कसं करावं ते कृपा करून मला सांगा. तेव्हा अप्सरा त्याला सांगू लागल्या, सारा दिवस उपास करावा. संध्याकाळी आंघोळ करावी. शंकराची पूजा करावी. नंतर अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप गूळ घालावा व ते खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे 16 सोमवार करावे. 17व्या सोमवारी 5 शेर कणिक घ्यावी. त्यात तूप गूळ घालून चुरमा करावा. तो देवळात न्यावा. भक्तीनं शंकराची षोडशोपचार पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. आरती करावी. पुढं त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा आणि किंवा गाईला चरावा आणि तिसरा भाग आपण घरी घेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावं. म्हणून असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं अप्सरांनी सांगितल्याप्रमाणे गुरवानं भक्तिभावाने 16 सोमवारचं व्रत केलं. त्याच्या परिणामस्वरूप गुरव चांगला झाला. पुढं काही दिवसांनी शिवशंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आली. पार्वतीनं गुरवाला कुष्ठरहित पाहिलं. तिने गुरवाला विचारलं, तुझं कोड कशाने गेलं? गुरवानं सांगितलं, मी 16 सोमवारचं व्रत केलं, त्यानं माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. पार्वतीने गुरवाकडून 16 सोमवारची संपूर्ण माहिती जाणून घेतली व तिने आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. 16 सोमवारच्या व्रत समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटला. कार्तिक स्वामी परत आला पाहून पार्वतीला खूप आनंद झाला. दोघांची भेट झाली. त्याने आईला विचारलं, आई आई, मी तर तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीनं त्याला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामी ते व्रत केलं. त्याचा एक ब्राह्मण मित्र फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची व ह्याची सहज रस्त्यात भेट झाली. पुढं कार्तिक स्वामीने हे व्रत त्या ब्राह्मण मित्राला सांगितलं. त्यानं लग्नाचा हेतू मनात धरत सुंदर मुलगी पत्नी म्हणून मिळावी असे मनोभावे 16 सोमवारचं व्रत केलं. व्रत समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला तर तिथे काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले होते. लग्नाची वेळ झाली होती. पुढं राजानं हत्तींच्या सोंडेत माळ दिली. माळ ज्याच्या गळ्यात हत्तीण घालील त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तिथं काय मौज सुरू आहे हे पाहण्याकरता ब्राह्मण पाहायला गेला होता. पुढे कर्मधर्म संयोगानं ती माळ हत्तीणीनं याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजानं आपली मुलीकरता त्याची निवड करीत आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरीचं बोळवण केली. असेच पुढे काही दिवस निघून गेले. तर काय झालं, राजाची मुलगी मोठी झाली. तशी दोघं नवरा बायको एके दिवशी खोलीत बोलत बसली होती. तेव्हा बायकोनं नवऱ्याला सहज विचारलं, कोणत्या पुण्यानं मी आपणास प्राप्त झाले? तेव्हा त्या ब्राह्मणाने मोठ्या कृतज्ञपणे शिवशंकरांना नमस्कार करीत तिला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. तो पत्नीस म्हणाला, मी तुझ्यासारखी सुंदर पत्नी मिळावी म्हणून हे व्रत आचरण केले आणि योगायोगाने मला तुझा लाभ झाला. हा सर्व 16 सोमवारच्या व्रताचा महिमा आहे. पतीकडून 16 सोमवारच्या व्रताविषयी तिने सविस्तर माहिती जाणून घेतली आणि त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरिता आपल्याला सद्गुणी पुत्र प्राप्त व्हावा हा हेतू मनात धरला व ते व्रत ती मनोभावे करू लागली. व्रताच्या प्रभावाने आणि शिवशंकराच्या कृपा आशीर्वादाने तिला सुंदर असा मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर विद्याभ्यासात पारंगत झाला. एके दिवशी त्याने आईला विचारलं की मी कोणत्या पुण्याने तुला माझी प्राप्ती झाली? तिने त्याला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राजप्राप्तीची इच्छा मनात धरली आणि तो हे व्रत करू लागला व देश पर्यटनाला निघाला. इकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो एका नगरात आला. त्या राजाला मुलगा नव्हता, एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर व गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यालाच द्यावं असा राजाचा विचार होता. अनायासाने या पुत्राची राजाशी गाठ पडली. राजाने त्याला पाहिलं तेव्हा हा युवक आपल्या मुलीसाठी आणि राज्याच्या अधिकाराला योग्य आहे असा विचार करून राजानं त्याला आपल्या घरी आणलं. राजकन्येलाही तो युवक पसंत पडला. राजानं मुलीचं कन्यादान केलं आणि आपल्या राज्यावर बसवलं. इतकं होत असताना त्याचं 16 सोमवारचं व्रत चालूच होतं. त्याला प्रत्यक्ष अनुभूती आल्यामुळे तो अधिक श्रद्धेने व्रत करू लागला आणि ब्राह्मणाचा 17वा सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देवळात गेला आणि घरी बायकोला निरोप पाठवला की 5 शेर कणकीचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील, निरोपाप्रमाणे 5 शेर कणकीचा चुरमा पाठवून कसे चालेल, लोक काय म्हणतील, एवढा मोठा राजा आणि प्रसादाकरिता कणकेचा चुरमा. म्हणून तिने एका तबंकात 500 रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही, व्रतभंग झाला म्हणून देवाला राग आला. त्यानं राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला, राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्यानं पिडशील असा शाप दिला. पुढे दुसरे दिवशी ही गोष्ट राजानं प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या वडिलाचं आहे. आपण असं केलं तर लोक दोष देतील, याकरिता असं करणं अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नगरातून हाकलून लावलं. राणी असूनही ती दीन झाली दिसेल त्या रस्त्यात जाऊ लागली. जाता जाता एका नगरात गेली. तिथं एका म्हातारीच्या घरी उतरली. तिनं तिला ठेवून घेतलं, खाऊ पिऊ घातलं. पुढं काय झालं, एके दिवशी म्हातारीने तिला काहीतरी विकायला बाजारात पाठवलं. दैवीची गती विचित्र आहे. बाजारात ती चालली असताना मोठा वादळ वारा आला. तिच्याजवळील सर्व वस्तू उडून गेल्या. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. म्हातारीने तिला घरातून हाकलून लावलं. ती तिथून निघाली तो एका तेलाच्या घरी गेली. तिथे तेलाच्या घागरी भरल्या होत्या. त्याचवर तिची नजर गेली तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं. हा प्रकार पाहून तेलही तिच्यावर रागावला आणि तेलानेही तिला घालवून दिलं. पुढं तिथून निघाली. वाटेत जाऊ लागली. पुढे जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पुष्कळ पाणी होतं, पण तिची दृष्टी त्या पाण्यावर गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढे जाता जाता एक सुंदर तळं लागलं. त्याचवर तिची दृष्टी गेली तसे पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेलं. रोजच्यासारखे तळ्यावर गुराखी आले. नासक पाणी पाहून मागे परतले. गुरंढोरं तहानलेलीच राहिली. पुढं काय झालं, एके दिवशी अचानक एक गोसावी तिथे आला. त्यानं तिला पाहिलं.
कोण कुठची म्हणून सगळी हकीकत विचारली. तिनं सगळी हकीकत सांगितली. गोसाव्यानं तिला धर्मकन्या मानलं व आपल्या घरी घेऊन आला. तिथं राहून ती कामधंदा करू लागली. तशी जिकडे तिकडे तिची दृष्टी जाई त्यात तिची दृष्टी जाई त्यात किडे पडावे, काही जिन्सा आपोआप नाहीशा व्हायच्या, असा चमत्कार होऊ लागला. असे का घडत असावे याचा गोसाव्यानं विचार केला. अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी 16 सोमवारचे व्रत मोडल्याचं पाप आहे हे त्यानं अंतर्धानानं जाणलं. ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही. यावर काहीतरी उपाय मिळावा म्हणून गोसाव्याने मग शिवशंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्यानं राणीची समस्या सांगून प्रार्थना केली व उपाय विचारला. तेव्हा शिवशंकरानं तिला 16 सोमवारचं व्रत करायला सांगितलं व आपण अंतर्धान पावले. पुढे गोसाव्याने तिचा गुरु होऊन तिला योग्य ते मार्गदर्शन दिले व तिच्याकडून 16 सोमवारचं व्रत करवलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. इतकेच नव्हे तर शंकराच्या कृपेने तिच्या नवऱ्याला तिची भेटीची इच्छा उद्भवली. राजाने दूत चोहीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथं आले. गोसाव्याच्या मठीत राणीला पाहिलं. तसंच जाऊन त्यांनी सांगितलं. त्याला मोठा आनंद झाला. राजा प्रधानासह गोसाव्याकडे आला. राजाने त्या गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला व वस्त्र अर्पण करून संतोषित केलं. हात जोडून आपल्या येण्याचे कारण सांगितले. ते ऐकून गोसाव्याला अत्यानंतर झाला. गोसावी म्हणाला, राजा राजा, ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतलं होतं. आता तू निश्चितपणे तिला आपल्या घरी घेऊन जा व चांगल्या रीतीने पाणीग्रहण करून सुखानं संसार कर. राजानं होय म्हटलं. गोसाव्याला जोडान नमस्कार केला व राणीला घेऊन आपल्या नगरीस परत आला. राणी परत आली म्हणून पुढं राजानं मोठा उत्सव केला. दानदक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणींची भेट झाली. आनंदानं रामराज्य करू लागली. पुढे त्यांनी अनेक वर्ष सुखाने राज्य केले. 16 सोमवारच्या व्रताचे त्या सर्वांना जसे फळ मिळाले तसे ते तुम्हा आम्हालाही मिळो. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी. देवा ब्राह्मणांच्या द्वारी, गायीची गोटीत, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. श्री शिवाय नमस्तुभ्यं.